रेल्वे रस्ते वाहतुकीचा फज्जा उडालाय असं Raj Thackeray यांनी म्हटलंय. बाहेरुन येणाऱ्या लोंढ्यांमुळे महाराष्ट्राचा बोजवारा उडालाय. आग लागली तर बंबही पोहोचू शकत नाही अशी स्थिती असल्याची टीका देखील मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी केली. लोकलचे दरवाजे स्वयंचलित झाल्यास लोक गुदमरून मरतील असं देखील त्यांनी नमूद केलंय.
रेल्वे अपघात म्हणजे जे गेले आता रेल्वे अपघातामध्ये गेले हे दुर्दैव आहे, त्याच्याबद्दल काही प्रश्नच नाही. परंतु रेल्वेमध्ये, मुंबईच्या रेल्वेमध्ये रोजच्या रोज अपघात होत आहेत. असं मला नाही वाटत एकही दिवस असेल की रेल्वेमध्ये अपघात नाही झालाय, कोणाचा हात नाही गेलाय, कोणाचा पाय नाही गेलाय, कोणा कोणी गेलेलंच नाहीये, असं एकही दिवस गेलेला नाहीये. म्हणजे प्रश्न असा आहे की ती रेल्वे चालते कशी, म्हणजे हे जगाला एक आश्चर्यच आहे की जर समजा कुठे आग लागली तर फायर ब्रिगेडचा बंब नाही जाऊ शकत तिकडे आतमध्ये. अशी आपली शहर, सगळी शहरांची अवस्था झालेली आहे. कोणी शहराचं प्लॅनिंग म्हणून म्हणून मागे मी म्हटलं होतं की टाउन प्लॅनिंग नावाची काही गोष्टच नाही आपल्याकडे. मी गेले इतकी वर्ष जे मी तुम्हाला सांगतोय की बाहेरून येणारे जे लोंढे आहेत आपल्या सगळ्या शहरांवरती आदळणारे, याच्यातनच ही रेल्वे कोलमडली कशासाठी? रेल्वेचा बोजवारा उडालेला आहे, सगळ्या अख्ख्या ट्रॅफिकचा बोजवारा उडालेला आहे, लोकांना चालायला फुटपाथ नाहीयेत, ट्रॅफिकसाठी वाहनांसाठी रस्ते नाहीयेत.